Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Wagdari येथील बस स्टँडमध्ये मुतारी असून मुतारीजवळ जुनी खोल मोठी विहीर आहे. त्याच विहिरीत मुतारीमधील महिला सोडण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. आजूबाजूच्या घरांना या घाणीमुळे त्रास होत आहे आणि त्याच्या लगतच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. त्या विहिरीला बाजूला सुरक्षा भिंतही नाही, त्यामुळे धोका पसरण्याची शक्यता आहे. बस स्टँड बाजूलाच वागदरी प्राथमिक आरोग्य केंद्र व पंचवीस ते तीस घरे आहेत. मुतारी व विहिरीमधील दुर्गंधीमुळे प्राथमिक आरोग्य केंद्र व पंचवीस ते तीस घरांना याचा खूप त्रास होत आहे. वागदरी हे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर गाव असल्याने मोठ्या प्रमाणात प्रवासी ये जा करतात. मुतारीसाठी बंदिस्त सेफ्टी ट्रॅक बांधून द्यावे वा नाहीतर शोष खड्डा तयार करावे व तसेच पूर्वीपासून असलेली जुनी विहीर सारखी खड्डा बुजवून घ्यावा. एस टी महामंडळ यांच्यावर मार्ग काढावे व ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे काम करून घ्यावे, असे वागदरी नागरिकांची व प्रवाशांची खूप दिवसापासून मागणी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.